नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही असे चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहेत, ते पेपरसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, लोकसभा अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? ओम बिर्ला यांची मित्रांनो या ठिकाणी लोकसभेच्या अध्यक्षपदी यापदी निवड झाली. कोणाची? ओम बिर्ला यांची. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा बघा, लोकसभेचे विरोधी पक्षनेते खालीलपैकी कोण बनले आहेत? लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण बनले आहेत? तर राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते बनले आहेत. कोण? राहुल गांधी. भारतामध्ये कोणत्या ठिकाणी जागतिक दर्जाचं संग्रहालय उभारण्यात येणार आहे? तर अयोध्या या ठिकाणी मित्रांनो जागतिक दर्जाचं जे काय मंदिर संग्रहालय ते उभारण्यात येणार आहे. भारतीय लष्कराने पर्यटकांसाठी खुले केलेलं खालुबार युद्ध स्मारक कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे लडाख या ठिकाणी स्थित आहे. बघा कुठं? लडाख या ठिकाणी हे स्थित आहे. अंडर सेव्हन्टीन आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर जॉर्डन या ठिकाणी मित्रांनो आयोजित करण्यात आली होती. कुठं? जॉर्डन या ठिकाणी. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन कधी साजरा करण्यात आला? तर सव्वीस जूनला मित्रांनो हा साजरा करण्यात आला. कधी? सव्वीस जूनला. त्रेचाळीसाव्या वर्ल्ड मेडिकल आणि हेल्थ गेम्सचं आयोजन हे कोणत्या देशामध्ये करण्यात आलेलं आहे? मित्रांनो हे फ्रान्समध्ये करण्यात आलं आहे. कुठं? फ्रान्स. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाने घेतलेल्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानांतर्गत अवर्गामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जे काही चोपडा बस स्थान आहे त्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? बघा तर जळगाव याचं करेक्ट आन्सर आहे. बघा कोणतं? जळगाव. देशाच्या राज्यसभेच्या सभागृह नेतेपदी कोणाची निवड झाली आहे? तर जे पी नड्डा यांची मित्रांनो या ठिकाणी निवड झाली. कोणाची? जे पी नड्डा. पुढचा प्रश्न मित्रांनो, विश्व शिल्प परिषदेने भारतातील कोणत्या शहराला विश्व शिल्प शहराचा दर्जा दिलेला आहे? तर श्रीनगर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. काय? श्रीनगर. कोणत्या शहराला युनेस्कोने भारताचे पहिले साहित्यिक शहर म्हणून मान्यता दिली? तर बघा कोझिकोड याचं करेक्ट आन्सर आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला, कोझिकोड याचं करेक्ट आन्सर आहे. बघा भारत आणि कोणत्या देशामध्ये ई मेडिकल व्हिसा सेवा सुविधा सुरू करण्यात आलेली आहे? तर भारत आणि बांगलादेशमध्ये मित्रांनो ही सेवा चालू करण्यात आली. बघा ई मेडिकल व्हिसा. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे जी के आणि चालू घडामोडी पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट बघा एक हजार लाईक आहे. एक हजार लाईक तुम्ही नक्की पूर्ण करणार आणि लगेचच्या लगेच टच करून ठेवा मित्रांनो. Henley private wealth migration report दोन हजार चोवीसनुसार कोणता देश हा प्रथम क्रमांकावरती आहे? तर चीन हा देश मित्रांनो Henley private wealth migration report दोन हजार चोवीसनुसार बघा पहिल्या स्थानावरती राहिलेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर चालू घडामोडी पाहिजे असतील फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी चालू घडामोडी असणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये मिळणार आहेत, जेणेकरून तुम्हाला सुटसुटीत अभ्यास होईल. यामध्ये महत्त्वाच्या योजना, मिशन चंद्रयान, क्रीडा घडामोडी सगळं काय आपल्याला मिळणार आहे. फोनपे गुगल पे नंबर आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी. ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपामध्ये मिळतील किंवा हा जो काही क्यू आर कोड दिसतो हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही पेमेंट पाठवून द्या, लगेच तुम्हाला ह्या पी डी एफ त्वरित व्हॉट्सअपला मिळतील. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ॲड केलं जाईल, त्या ठिकाणी सर्व या ठिकाणी तुम्हाला चालू घडामोडी शेअर केल्या जातील. त्यामुळे याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याचा भरपूर फायदा होईल. कारण की कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी जे काही आपले व्हिडिओ झाले असतील बघा I am P टॉपिकवरची, त्याच्या सगळ्या पी डी एफ असणार आहेत, जी के पण असणार आहे आपल्याला यामध्ये रिव्हिजनसाठी. त्यामुळे अवश्य तुम्ही या पी डी एफ घ्या, तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मार्कमध्ये वाढ होईल. कारण की पैसा आपण कधी पण कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ आणि भरती पुन्हा पुन्हा होत नसते, त्यामुळे लगेच आपल्याला पी डी एफ ह्या घ्यायच्या आहेत. गुप्तचर विभाग आय बीचे प्रमुख तपन कुमार डेका यांना किती वर्ष मुदतवाढ देण्यात आलेली आहे? तर एका वर्षासाठी त्यांना मुदतवाढ देण्यात आलेली बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत इलेक्ट्रिक लिमिटेडच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मनोज जैन यांची भारत इलेक्ट्रिक लिमिटेडच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली बघा. वर्ल्ड टेबल टेनिस कंटेंडर स्पर्धेमध्ये एकेरी विजेतेपद पटकावणारी महिला कोण आहे? तर याचं करेक्ट आन्सर बघा श्रीजा अकुला ही बघा विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय खेळाडू ठरलेली बघा, लक्षात ठेवायचं आहे. भारतीच्या भारतीय सेनाच्या उपप्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर एन एस राजा सुब्रमणी, लक्षात ठेवायचं आहे, एन एस राजा सुब्रमणी यांची भारतीय सेनेच्या उपप्रमुखपदी बघा या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट बघा, सार्वजनिक परीक्षा दोन हजार चोवीसच्या काय कायदा देशामध्ये कधीपासून लागू करण्यात आलेला आहे? तर सार्वजनिक परीक्षा दोन हजार चोवीसचा जो काही कायदा आहे हा आपल्या देशामध्ये एकवीस जून दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेला आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, एकवीस जून दोन हजार चोवीसपासून. कोणाच्या हस्ते, काय प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते fast track immigration trust travel प्रोग्रामचा शुभारंभ करण्यात आलेला आहे बघा. याचं करेक्ट आन्सर बघा अमित शाह, याचं करेक्ट आन्सर लक्षात ठेवायचं आहे अमित शाह. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे बघा, I C C T twenty विश्वचषक स्पर्धेमध्ये कोणता खेळाडूने सर्वाधिक ब बळी घेणारा गोलंदाज ठरलेला आहे? तर I C C T twenty विश्वचषक स्पर्धेमध्ये मिचेल स्टार्क याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं मिचेल स्टार्क. खालीलपैकी कोणता देश हा जगामधील तिसरा सर्वात मोठा डोमेस्टिक एअरलाइन्स मार्केट ठरलेला आहे? तर भारत देश आपला ठरलेला आहे बघा, कोणता? भारत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, ब्लू प्लॅनेट बघा, ब्लू प्लॅनेट पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणत्या संस्थेला प्रदान करण्यात आला आहे? तर I P B S, लक्षात ठेवायचं, I P B S ही जी काय कंपनी या कंपनीला प्रदान करण्यात आली आहे बघा. नीती आयोग, काय प्रश्न बघा, नीती आयोगाच्या गरिबी निर्देशांक अहवाल सर्वेक्षणानुसार राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गरीब लोक राहतात? तर नंदुरबारमध्ये मित्रांनो सर्वात जास्त या ठिकाणी गरीब लोक राहतात बघा.
I C C champions trophy दोन हजार पंचवीस ही कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? तर पाकिस्तान याचं मित्रांनो करेक्ट आन्सर आहे. कोणत्या देशामध्ये? पाकिस्तानमध्ये याचं आयोजन करण्यात येणार आहे बघा. इस्रोने कोणत्या राज्यामधून पुष्पक यानाची सलग तिसऱ्यांदा यशस्वी लँडिंग केलेली आहे? तर कर्नाटक या राज्यामधून मित्रांनो इस्रोने काय केलं बघा, पुष्पक यानाची सलग तिसऱ्यांदा या ठिकाणी यशस्वी लँडिंग केलेली पहा. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय योग ऑलिम्पियाड दोन हजार चोवीसचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं आहे? तर मित्रांनो हे म्हैसूरमध्ये करण्यात आलेले बघा. कुठं? म्हैसूर या ठिकाणी हे करण्यात आलेले, लक्षात ठेवा म्हैसूर. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर बघा let's move and celebrate ही काय बघा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दोन हजार चोवीसची थीम आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, ब्रिक्स गेम दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदकं जिंकलेली आहेत? तर भारताने यामध्ये बघा ट्वेंटी नाईन पदकं जिंकलेली, म्हणजे किती? एकोणतीस पदकं जिंकलेली आहेत. नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली बघा? तर प्रदीप कुमार कौल यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. लक्षात ठेवायचं आहे, नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या महासंचालकपदी प्रदीप कुमार कौल यांची. अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या माहितीपटाला सुवर्णशंख पुरस्कार मिळालेला आहे? तर गोल्डन थ्रेड या माहितीपटाला मित्रांनो सुवर्णशंख हा पुरस्कार देण्यात आलेला आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सेंट्रल इलेक्ट्रॉनिक लिमिटेड या कंपनीला नुकताच कोणता दर्जा देण्यात आला आहे? तर मिनिरत्न श्रेणी एक हा जो काही दर्जा आहे मित्रांनो हा देण्यात आला आहे. कोणता? मिनिरत्न श्रेणी हा दर्जा देण्यात आला आहे. कोणत्या राज्यामधील सर्व I T I मध्ये संविधान मंदिर स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर महाराष्ट्रामध्ये याचं करेक्ट आन्सर बघा महाराष्ट्र. नेक्स्ट आहे बघा, देशामध्ये दरडोई उत्पन्नात खालीलपैकी कोणतं राज्य प्रथम क्रमांकावरती आहे? तर तेलंगणा हे जे काय राज्य मित्रांनो हे प्रथम क्रमांकावरती, लक्षात ठेवायचं आहे तेलंगणा. नेक्स्ट बघा, कोणत्या देशाच्या हवाई दलामध्ये एक्सरसाइज होपेक्स दोन हजार चोवीसचा सराव पार पडला? तर भारत आणि इजिप्तमध्ये मित्रांनो हा जो काही सराव आहे हा पार पडलेला आहे भारत आणि अंतराळावर जो काही खर्च आहे बघा त्या खर्चाच्या बाबत पहिल्या दहा देशामध्ये भारत हा कितव्या स्थानावरती आहे? तर भारताच्या या ठिकाणी सातवा क्रमांक लागतो मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला पेन प्रिंटर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर अरुंधती रायला बघा या ठिकाणी पेन प्रिंटर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले पहा. नवी दिल्ली या ठिकाणी कोणाच्या अध्यक्षतेखाली त्रेपन्नवी जी एस टी परिषद पार पडली? तर निर्मला सीतारामन याचं बरोबर उत्तर बघा. नवी दिल्ली या ठिकाणी या ठिकाणी निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली बघा त्रेपन्नवी जी एस टी परिषद पार पडली. पुढचा प्रश्न बघा, डब्ल्यू ई एफ काय प्रश्न बघा, W E F young global leaders class of दोन हजार चोवीसमध्ये किती भारतीयांचा समावेश झाला? तर या ठिकाणी बघा पाच भारतीयांचा या ठिकाणी समावेश झाला. किती? पाच भारतीयांचा समावेश झालेला आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी कोणाची युथ आयकॉन म्हणून निवड केली होती?
तर आयुष्मान खुरानाच्या या ठिकाणी यूथ आयकॉन म्हणून बघा या ठिकाणी निवड केली होती, यूथ आयकॉन म्हणून. भारतीय जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार पॅनलमध्ये कोणत्या भारतीयाचा समावेश झाला? तर राकेश मोहन याचं बरोबर उत्तर मित्रांनो. कोणत्या भारतीयाचा समावेश झाला आहे? तर राकेश मोहन या भारतीयांचा समावेश झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पंधरावा C I D C Vishwakarma पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणत्या उद्योग समूहाला देण्यात आलेला आहे? तर S G V N limited या कंपनीला देण्यात आलेला आहे बघा. Smart A I resource assistance for health ही कोणत्या संस्थेकडून लॉन्च करण्यात आलेला आहे? तर W H O. W H O म्हणजे काय मित्रांनो? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा, आशियाई ॲथलेटिक कमिटीच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पी आर श्रीजेश यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली बघा. लक्षात ठेवायचं आहे, पी आर श्रीजेश. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन हा खालीलपैकी कधी साजरा करण्यात येतो? तर सहा एप्रिलला मित्रांनो आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो, सहा एप्रिलला. फिडेने एफ आय डी ई फिडेने जाहीर केलेल्या रँकिंगनुसार भारताचा प्रथम क्रमांकाचा बुद्धिबळपटू कोण ठरलेला आहे? तर अर्जुन एरिगेसी, लक्षात ठेवायचा हा ठरलेला आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, फोर्ब्सच्या बिलियन बिलिनियर्स यादीमध्ये भारताचे मुकेश अंबानी कोणत्या स्थानावरती आहे? तर हे बघा नवव्या स्थानावरती आहेत मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, नवव्या स्थानावरती आहेत. पुढचा प्रश्न आहे, A S I A S I प्रदर्शन मानकाने प्रमाणित होणारी पहिली भारतीय कंपनी कोणती बनली आहे? तर बघा B A L O C O, लक्षात ठेवायचं आहे, B A L O C O ही जी काही कंपनी बघा ही ठरलेली आहे. पुढचं, मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे मित्रांनो? अशोक कुमारला या ठिकाणी मेजर ध्यानचंद पुरस्कार देण्यात आलेला आहे पहा. नेक्स्ट बघा, सात एप्रिल दोन हजार चोवीस पासून बॉर्डर मार्च मोहीम हे कोण लॉन्च करणार आहे? तर सोनम वांगचुक हे या ठिकाणी लॉन्च करणार आहे. लक्षात ठेवायचे बॉर्डर मार्च मोहीम. संघ लोकसेवा आयोगामध्ये संचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? तर हंसा मिश्राची या ठिकाणी निवड झाली बघा. संघ लोकसेवा आयोगामध्ये हंसा मिश्राची या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर निखिल वाघला मित्रांनो या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्काराने निखिल वाघ. नेक्स्ट बघा, I N D Indira ॲपने बघा इंदिरा ॲप नुकतेच लॉन्च करण्यात आलं, तर ते कशाच्या संदर्भामध्ये? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा हवामान, लक्षात ठेवायचं आहे हवामान. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राजभवन मुंबई येथे कोणाच्या हस्ते सागरी सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर रमेश बैस यांच्या हस्ते मित्रांनो उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, अंधत्व प्रतिबंध सप्ताह दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? तर एक ते सात एप्रिल दरम्यान बघा अंधत्व प्रतिबंध सप्ताह साजरा करण्यात येतो.
गोवाच्या जायफळ टॅफी कँडीला पेटेंट मिळाले आहे, तर त्याची प्रक्रिया गोवाच्या I C A R केंद्रीय तटीय कृषी संशोधन केंद्रामध्ये कोणाच्या नेतृत्वामध्ये विकसित करण्यात आलेली? त्याचं करेक्ट आन्सर बघा डॉक्टर ए आर देसाई यांच्या जे काही बघा मित्रांनो नेतृत्व आहे बघा यांच्या नेतृत्वामध्ये विकसित करण्यात आलेली आहे. हॉकी इंडियाच्या पुरस्कारामध्ये कोणाला सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार देण्यात आलेला आहे? त्याचं करेक्ट आन्सर बघा पी आर श्रीजेश. लक्षात ठेवा, पी आर श्रीजेशला या ठिकाणी बघा गोलरक्षक पुरस्कार देण्यात आलेला आहे. गगनशक्ती दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा लष्करी सराव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? तर जैसलमेर राजस्थानमध्ये मित्रांनो गगनशक्ती दोन हजार चोवीस गगनशक्ती दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा लष्करी सराव आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, गमाने गमाने नावाचं चक्रीवादळ कोणत्या देशात आलेलं आहे? तर मादागास्कर या ठिकाणी बघा हे आलेलं आहे बघा मादागास्कर. नेक्स्ट फिक्की बघा F double C I ladies ऑर्गनायझेशनचे एक्केचाळीसावे राष्ट्रीय अध्यक्ष कोण बनले आहेत? तर जयश्री दास वर्मा मित्रांनो हे बघा एक्केचाळीसावे राष्ट्रीय अध्यक्ष बनलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या इतिहासामधील काय प्रश्न बघा, भारताच्या इतिहासामधील बायकोम सत्याग्रहाला किती वर्ष पूर्ण झाली? तर शंभर वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पुरुष खो खो संघाने कितवे राष्ट्रीय विजेतेपद पटकावलेलं आहे? तर एकोणचाळीसावे. लक्षात ठेवा मित्रांनो, एकोणचाळीसावे विजेतेपद पटकावलेलं आहे. मुंबईमध्ये आर बी आयचा कितवा स्थापना दिन साजरा करण्यात आला? तर या ठिकाणी बघा नव्वदवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. कितवा? नव्वदवा. नेक्स्ट बघा मियामी ओपन बघा मियामी ओपन टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचं विजेतेपद हे कोणी जिंकलेलं आहे? तर जागतिक सिन्नर जानिक सिन्नरने या ठिकाणी जिंकलेले बघा. जानिक सिन्नरने मियामी ओपन टेनिस स्पर्धेचं पुरुष एकेरीचं विजेतेपद या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, स्टॉकहोम जल पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर तैकान ओकीला. लक्षात ठेवायचं आहे, तैकान ओकीला स्टॉकहोम जल पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यातील हुपरी येथील चांदी उद्योगाला जी I tag प्राप्त झालेला आहे? तर कोल्हापूरमधील बघा जे काही हुपरी आहे या ठिकाणी जो काही चांदी उद्योग याला जी I tag लक्षात ठेवायचं आहे, जिओग्राफिकल इंडेक्स हा प्राप्त झालेला आहे. सीता राम मीना यांची कोणत्या देशाच्या भारताच्या राजदूतपदी निवड झाली आहे? तर नायजर गणराज्य. लक्षात ठेवायचं आहे, नायजर गणराज्य. सध्या चर्चेत असलेलं कचा थिव बेट हे कोणत्या दोन देशादरम्यान स्थित आहे? तर बघा जे काही कचा थिव बेट हे भारत आणि श्रीलंका दरम्यान हे आपल्याला पाहायला मिळतं. केंद्र सरकारच्या काय प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर शेफाली सरन. लक्षात ठेवायचा मित्रांनो, शेफाली सरन याची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न मित्रांनो, एक वाहन आणि एक फास्टिंग हा जो काही नियम आहे हा देशामध्ये कधीपासून लागू झाला? एक एप्रिल लक्षात ठेवायचं आहे, एक एप्रिलपासून हा लागू झालेला आहे. पहा पुढचा प्रश्न बघा, I P एलमध्ये कोणता खेळाडू सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होणारा फलंदाज ठरलेला आहे? तर रोहित शर्मा हा सर्वात जास्त शून्यावर बाद होणारा फलंदाज ठरलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, असोचमचे नवीन A double S O C H A एमचे नवीन अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहे? तर संजय नायर हे बनलेले आहेत. पहा दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये सर्वाधिक बालविवाह कुठे थांबले आहे? तर मित्रांनो हे बिहारमध्ये सर्वात जास्त थांबलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे बिहार. नेक्स्ट पहा, दोन हजार चोवीसची पहिली आर्मी कमांडर्स परिषद कोणत्या शहरामध्ये आयोजित केली आहे? तर दिल्लीमध्ये मित्रांनो ही जी काही परिषद ही आयोजित केलेली आहे. खालीलपैकी कोणतं चक्रीवादळ हे उत्तर ऑस्ट्रेलियामध्ये आलेलं आहे? तर मेगन, लक्षात ठेवा मेगन हे जे काही चक्रीवादळ आहे मित्रांनो हे उत्तर ऑस्ट्रेलियामध्ये आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेलं बघा सध्या चर्चेत असलेलं कचाथीव बेट हे कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर भारत आणि श्रीलंका दरम्यान मित्रांनो हे आहे. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये I W F विश्वचषकामध्ये कोणते पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बनली आहे? तर बिंद्याराणी देवी. कोणती बघा ती बिंद्याराणी देवी. भारतातील पहिल्या ए आय आधारित चित्रपटाचं नाव काय आहे? तर I R H, लक्षात ठेवायचं आहे I R H हे नाव आहे. केसाचा भेदभाव रोखण्यासाठी विधेयक मंजूर करणारा पहिला देश कोणता असेल? तर फ्रान्स हा मित्रांनो पहिला देश असणार आहे. कोणता? फ्रान्स. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताची संरक्षण कंपनी एच ए एल लक्षात ठेवा हिने कोणाला दोन डॉर्नियर दोनशे अठ्ठावीस विमाने निर्यात केली आहेत? बघा दोन डॉर्नियर दोनशे अठ्ठावीस, तर बघा गयाना या देशाला ही विमानं दिली आहेत. कोणत्या? गयाना. पुढचा प्रश्न बघा, जुडिथ सुमेनेवा तुलुका कोणत्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत? तर कॉंगो या देशाच्या बनलेल्या आहेत. कोणता देश बघा? कॉंगो. कोणता देश आहे त्या देशाने देशामधील शास्त्रज्ञांनी कृत्रिम सूर्यामध्ये शंभर दशलक्ष अंश सेल्सिअस तापमान अठ्ठेचाळीस सेकंदापर्यंत मेंटेन करण्याचा जागतिक विक्रम केलेला आहे? त्याचं उत्तर आहे बघा दक्षिण कोरिया. लक्षात ठेवायचं आहे दक्षिण कोरिया. कोणत्या देशाला बघा पंचवीस वर्षामधील सर्वात शक्तिशाली भूकंपाचा धक्का बसलेला आहे? तर तैवान या देशाला मित्रांनो सर्वाधिक भूकंपाचा धक्का बसलेला आहे. सर्वात वेगवान जी नेटवर्क देण्यामध्ये देशामध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावरती? तर यू ए ई. लक्षात ठेवा यू ए ई हा जो काही देश आहे बघा हा प्रथम क्रमांकावरती, लक्षात ठेवायचा प्रथम.
पुढचा प्रश्न मित्रांनो, दोस्ती सोळा या संयुक्त सरावाचं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलेलं आहे? त्याचं आयोजन मित्रांनो मालदीव, लक्षात ठेवायचं आहे, मालदीव या शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. पहा, एक एप्रिल दोन हजार चोवीस, बघा एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नवीन यादीनुसार जगामधील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे? तर बर्नार्ड एनरॉल्ड, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता दिन कधी साजरा केला जातो? तर चार एप्रिलला मित्रांनो आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता दिन हा साजरा केला जातो. माय सी एच जी एस हे जे काही ॲप आहे हा कोणत्या केंद्रीय मंत्रिमंडळाकडून लॉन्च केलेलं आहे? तर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रिमंडळाकडून हे लॉन्च केलेलं आहे. आपल्या देशामध्ये सर्वाधिक ई बाईकची विक्री ही कोणत्या राज्यामध्ये झालेली? तर महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वाधिक ई बाईकची बघा या ठिकाणी विक्री झालेली, लक्षात ठेवायचं ई बाईक. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली? तर रश्मी शुक्ला, लक्षात ठेवा सध्याच्या पोलीस महासंचालक सुद्धा रश्मी शुक्ला आहेत. पोलीस संशोधन आणि विकास ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची निवड झालेली? तर राजीव कुमार यांची बघा या ठिकाणी निवड झालेली. कोणाची? राजीव कुमार. राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, त्याला आपण एन डी आर एफ म्हणतो, याच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पियुष आनंद. मित्रांनो या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे पियुष आनंद. I P एलमध्ये सर्वात वेगवान अर्धशतक झळकवण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर अभिषेक शर्माने बघा I P एलमध्ये सर्वाधिक फास्ट अर्धशतक बनवलेलं आहे. मुंबई इंडियन्स संघाकडून दोनशे I P L सामने खेळणारा कोण पहिला क्रिकेटपटू ठरलेला आहे? तर रोहित शर्मा हा करेक्ट आन्सर आहे बघा, रोहित शर्मा. कोणत्या देशाच्या कनिष्ठ सभागृहाने विवाह समानता विधेयक मंजूर केलेलं आहे? तर थायलंड याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे विवाह समानता विधेयक. पुढचा प्रश्न आहे, उत्तराखंड राज्यामधील चिपको आंदोलन नुकतेच या ठिकाणी त्याला किती वर्ष पूर्ण झाले? तर उत्तराखंडमधील जे काही चिपको आंदोलन आहे याला पन्नास वर्ष कंप्लीट झालेले पहा. इंटरनॅशनल ॲस्ट्रॉलॉजिकल युनिटने एका लघुग्रहाला कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाचं नाव दिलं आहे? तर जयंत मर्ती यांचं नाव दिलेलं आहे पहा. पुढचा प्रश्न बघा, अभय ठाकूर हे कोणत्या देशामध्ये भारताचे राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे? तर म्यानमार याचं करेक्ट आन्सर आहे. कोणते? म्यानमार. सव्वीस मार्चला कोणत्या देशाने आपला स्वतंत्र दिवस साजरा केलेला आहे? तर सव्वीस मार्चला बांगलादेशने आपला स्वतंत्र दिन साजरा केला. दोन हजार तेवीससाठी देवीशंकर अवस्थी सन्मानाने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर निशांतला या ठिकाणी सन्मानित करण्यात आले बघा, निशांत. नेक्स्ट बघा, जगामधील सर्वात मजबूत विमा ब्रँड कोणती कंपनी बनली? तर एल आय सी ही जी काही कंपनी मित्रांनो ही सर्वात मजबूत विमा ब्रँड कंपनी बनलेली आहे. एव्हरीडे बॅटरीने खालीलपैकी कोणाला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेलं आहे? तर एम एस धोनी, लक्षात ठेवायचं आहे, महेंद्रसिंग धोनीला या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे. कोणता देश पहिल्यांदा मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे?
सौदी अरेबिया हा देश बघा मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. पुढचा प्रश्न आहे, चर्चेत असलेल्या अमेरिकेमधील फ्रान्सिस स्कॉट की या पुलाची लांबी किती किलोमीटर आहे? तर दोन पॉईंट सहा, लक्षात ठेवायचं आहे दोन पॉईंट सहा kilometre. Doctor of civil law या पदवीने कोणास सन्मानित करण्यात आलं? तर द्रौपदी मुर्मू यांना बघा डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आलं आहे. अहमदनगर जिल्ह्याचे आणि वेल्हे तालुक्याचे नामकरण काय करण्यात आलं आहे? तर छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव. नेक्स्ट पहा, जगामधील पहिली जेट शूट शर्यत कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर दुबईमध्ये मित्रांनो, लक्षात ठेवा, यू ए ईमध्ये करण्यात आली होती. सर्वात मोठा साहित्य महोत्सव साहित्य उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर गांधीनगरमध्ये मित्रांनो हे करण्यात आलं होतं. कुठं? गांधीनगर. पुढचा प्रश्न आहे, काश्मीरी पंडितांनी हेरत महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यामध्ये साजरा केला? तर जम्मू आणि काश्मीर, लक्षात ठेवायचं आहे, जम्मू आणि काश्मीरमध्ये बघा साजरा केला. महाराष्ट्रामध्ये किती महाविद्यालये कौशल्य विकास केंद्राची सुरुवात करण्यात येणार आहे? तर शंभर, लक्षात ठेवायचं आहे शंभर. पुढचा प्रश्न बघा, पी एम नरेंद्र मोदींनी कोणत्या ठिकाणी गांधी आश्रम स्मारकाचा शुभारंभ केलेला आहे? तर साबरमती या ठिकाणी, लक्षात ठेवायचं आहे साबरमती. उदगीर या ठिकाणी आयोजित केलेल्या खाशाबा जाधव चषक राज्य कुस राज्य कुस्ती स्पर्धेमध्ये कोणत्या जिल्ह्याच्या संघाने सर्वसाधारण विजेतेपद पटकावलेलं आहे? तर कोल्हापूर याचं करेक्ट आन्सर आहे पहा, कोल्हापूर. पुढचा प्रश्न मित्रांनो, जगामध्ये शस्त्राच्या निर्यातीमध्ये कोणत्या देशाचा वाटा सर्वाधिक आहे? तर अमेरिका याचं करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, अमेरिका. पुढचा प्रश्न आहे पहा, डब्ल्यू पी एल, लक्षात ठेवा, डब्ल्यू पी एलमध्ये एका सामन्यामध्ये सहा बळी घेणारी पहिली गोलंदाज कोण ठरलेली महिलाच्या I P एलमध्ये? तर एलिस पेरी, लक्षात ठेवायचं बघा, एलिस पेरीने सहा विकेट्स काढल्या होत्या. I C सीने फेब्रुवारी महिन्यामधील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून कोणाची निवड केली होती त्या टायमाला? तर यशस्वी जयस्वालची निवड केली होती पहा. महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन करण्यात आलं होतं? तर लातूर या ठिकाणी करण्यात आलं होतं बघा. महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात ड्रायपोर्टचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे? तर जालना जिल्ह्यामध्ये हे करण्यात आलेलं आहे पहा. प्रत्येक वर्षी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी कोणता दिवस साजरा केला जातो? तर नो स्मोकिंग डे, लक्षात ठेवा, सिगरेट ओढू नका हा दिन साजरा केला जातो. कोणत्या राज्यामध्ये स्पायडर हा कोळीच्या नवीन प्रजातीचा शोध लागलेला आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये मित्रांनो कोळीच्या नवीन प्रजातीचा शोध लागलेला आहे. रणजी चषक क्रिकेटच्या अंतिम सामन्यामध्ये शतक झळकवणारा सर्वात युवा मुंबईकर कोण ठरलेला आहे? तर मुशीर खान, लक्षात ठेवायचं आपल्याला, मुशीर खान. पुढचा प्रश्न बघा, पहिला यू एस भारत सायबर सुरक्षा उपक्रम कुठे सुरू करण्यात आला? तर पुण्यामध्ये मित्रांनो हा सुरू करण्यात आला, लक्षात ठेवायचं आहे पुणे. नेक्स्ट पहा, एन टी पी सी, काय प्रश्न बघा, एन टी पी सीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर रवींद्र कुमार यांची या ठिकाणी करेक्ट आन्सर पहा. मतदानासाठी किती वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना मतदान केंद्रावर जावं लागणार आहे?
मतदान तर बघा पंच्याऐंशीपेक्षा कमी यांना जावं लागणार. जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारत हा कितव्या क्रमांकावरती आहे? तर जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा बेचाळीसवा क्रमांक लागतो मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कितवा? बेचाळीसवा क्रमांक लागतो. बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे जे काय पुस्तक आहे हे कोणी लिहिलं आहे? तर बघा पी एस श्रीधरन पिल्लई यांनी मित्रांनो हे लिहिलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पी एस श्रीधरन पिल्लई यांनी. प्रतिष्ठित रोमन रेसलॉन्ड पुस पुस्तक पुरस्कार प्रतिष्ठित रोमन रोलँड पुरस पुस्तक पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणी जिंकलेला आहे? तर पंकज कुमार चॅटर्जीने या ठिकाणी बघा जिंकलेला आहे. शून्य भेदभाव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर एक मार्चला, लक्षात ठेवा मित्रांनो, एक मार्चला शून्य भेदभाव दिवस साजरा करण्यात आला. नाटोमध्ये काय प्रश्न बघा, एन ए टी ओमध्ये सहभागी होणारे बत्तीसावे सदस्य राष्ट्र कोणतं असणार आहे? तर स्वीडन हे असणार आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, स्वीडन. शहापूर कंदी बॅरेजमुळे पाकिस्तानामध्ये जाणाऱ्या कोणत्या नदीचं पाणी भारताने रोखलं? तर रावी नदी याचं करेक्ट आन्सर लक्षात ठेवायचं आहे, रावी नदी. दक्षिण आशियामधील सर्वात मोठं दारुगोळा सुविधा केंद्र कोठे स्थापन केलेलं आहे? तर बघा कानपूर याचं करेक्ट आन्सर आहे. लक्षात ठेवायचं आपला, कानपूर याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट पहा, थायलंड या ठिकाणी पार पडलेल्या बी डब्ल्यू एफ, लक्षात ठेवा, B W F para badminton world championship दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक पदकं कोणी जिंकलेले आहेत? ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड हा जो काही पुरस्कार आहे प्राप्त करणारे पहिले भारतीय नागरिक आहेत बघा सुनील मित्तल. कोण आहेत मित्रांनो? सुनील मित्तल हे आहेत. महाराष्ट्राच्या मुख्य महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकारीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर एस चोकल एस चोकलिंगम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? अशोक सराफ यांना मित्रांनो हा जाहीर झाला आहे. लक्षात ठेवायचं, अशोक सराफ. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज कोणत्या शिप यार्डने बांधलेलं आहे? तर कोचिन शिप यार्डने बघा हे स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज बांधलेलं आहे. रंगपो या काय प्रश्न बघा, रंगपो या कोणत्या राज्यामधील पहिल्या रेल्वे स्टेशनचं उद्घाटन नुकतेच करण्यात आलेलं आहे? करेक्ट आन्सर आहे बघा सिक्कीम याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आपला सिक्कीम. पुढचा प्रश्न बघा, जगामधील पहिलं वैदिक घड्याळ भारतामध्ये कोणत्या ठिकाणी बसवण्यात आलं? तर उज्जैनमध्ये मित्रांनो जगातील पहिलं वैदिक घड्याळ हे बसवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील कोणतं शहर हे देशामधील सर्वात उष्ण शहर ठरलं आहे? तर पुणे. लक्षात ठेवा मित्रांनो, पुणे हे जे काही शहर आहे सर्वात उष्ण शहर ठरलेलं आहे.
देशामध्ये सर्वाधिक बिबट्याची नोंदी कोणत्या राज्यात झालेली आहे? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये सर्वाधिक बिबट्याची नोंद झालेली आहे. भारत देश हा जगामधील कितव्या क्रमांकाचा कच्चा पोलाद उत्पादक देश बनलेला आहे? तर दुसऱ्या क्रमांकाचा, लक्षात ठेवायचं आहे, दुसऱ्या क्रमांकाचा बनलेला आहे. उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार कोणत्या मराठी अभिनेत्रीला जाहीर झाला आहे? याचं करेक्ट आन्सर बघा, ऋतुजा बागवे यांना हा जाहीर झालेला आहे. कोणाला? ऋतुजा बागवेला उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, इंडियन सीड काँग्रेस दोन हजार चोवीसचं जे काय आयोजन आहे कुठे करण्यात आलं? तर मित्रांनो इंडियन सीड काँग्रेस दोन हजार चोवीसचं आयोजन पुण्यामध्ये मित्रांनो हे करण्यात आलं आहे. कुठं? पुणे. नेक्स्ट बघा, फेलेटी तेओ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर तवालू या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, तवालू या ठिकाणी यांची निवड झालेली आहे, तवालू. आणि मित्रांनो तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्रामची लिंक टाकलेली बघा, लक्षात ठेवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते तुम्ही नक्की जॉईन करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता. आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, लोकसभा अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड झाली आहे? याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि मित्रांनो कमीत कमी आपल्या पाच व्हॉट्सअप ग्रुपला तरी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पी डी एफसाठी बघा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, त्या ठिकाणी सुद्धा आपण महत्त्वाच्या पोस्ट टाकत असतो, त्यामुळे लगेच लगेच फॉलो करा. आणि या प्रश्नाचं उत्तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट एक हजार लाईक आहे.